मुंबईसह राज्यातल्या पावसाचा सविस्तर आढावा घेऊया. सुरुवातीला बातमी मुंबईतून. मुंबई महानगरात जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. तसंच आज दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांपासून समुद्रात चार पूर्णांक चाळीस मीटर उंच लाटा उसळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून तसंच विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई महानगर मधील सर्व महानगरपालिका, शासकीय आणि खासगी माध्यमांच्या शाळांना, महाविद्यालयांना दुसऱ्या सत्रासाठी देखील सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण याबाबत आणि एकूणच मुंबईतल्या सध्याच्या परिस्थितीबद्दल माहिती घेऊया. आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आता गेटवे ऑफ इंडिया इथं उपस्थित आहेत. तिथून जुई, एक वाजून सत्तावन्न मिनिटांपासून उंच लाटा उसळणार होत्या, भरतीची शक्यता होती. सध्या वातावरण कसं आहे, काय सांगशील?
हेमाली, मुंबईमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. रेल्वे वाहतुकीवर त्याचा परिणाम झाला होता, रस्ते वाहतुकीवरती देखील त्याचा परिणाम झाला होता आणि एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी हाय टाईड म्हणजे चार पूर्णांक चार मिलीमीटर इतक्या लाटा उसळत असल्याची माहिती हवामान विभागाने दिली होती. मी सध्या उभी आहे गेटवे ऑफ इंडियावर आणि इथे तू पाहू शकतेस की पाण्याची पातळी जी आहे ती हळूहळू वाढत आहे. खरं तर लाटा ज्या आहेत त्या जितक्या सांगितल्या होत्या तितक्या उसळत नाहीयेत, मात्र काही प्रमाणामध्ये ह्या लाटा आता बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म हम्म
गेटवे ऑफ इंडियावरती जर आपण परिस्थिती पाहिली तर पोलीस प्रशासनाकडून पूर्ण खबरदारी घेतली गेली आहे. पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिकेची पथकं असतील, हे सगळेजण इथे येऊन नागरिकांना इथे येण्यापासून मजाव करत आहेत.
हम्म
बाजूला एक रशी देखील लावली गेली आहे जेणेकरून नागरिक रस्ता ओलांडून हा जो इथे कटडा आहे तिथे न येऊ नयेत याच्यासाठी.
हम्म हम्म
जर आपण पाहिलं तर मग गेटवे ऑफ इंडियाची ही परिस्थिती आहे आणि इतरही जे मुंबईचे समुद्र किनारे आहेत तिथे नागरिकांना बंदी घातली आहे, घातली गेली आहे. हवामान विभागाने अंदाज दर्शवला आहे की पुढचे दोन ते तीन तास हा पाऊस असाच सुरू राहणार आहे.
हम्म हम्म
ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आला आहे आणि त्यात भरतीची वेळ आहे.
हम्म
जर भरती अशीच सुरू अशीच राहिली आणि जर वरतून मुसळधार पाऊस देखील असाच कोसळत राहिला तर मात्र मुंबईकरांची जी जनजीवन आहे ते पुन्हा एकदा विस्कळीत होऊ शकतं, कारण का रेल्वे रुळांवर पाणी पुन्हा एकदा भरलं जाऊ शकतं.
हम्म
त्या व्यतिरिक्त भरतीचं पाणी जर बाहेर आलं तर रस्त्यांवरती देखील पाणी साचू शकतं आणि जे रस्ते वाहतूक आहेत ती पुन्हा एकदा ठप्प होऊ शकते, ट्रॅफिक जाम होऊ शकतो.
हम्म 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 हम्म
त्यामुळे नागरिकांनी जर गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन पोलीस प्रशासन महापालिकेतर्फे केलं गेलं आहे.
हम्म हम्म
मात्र आपण इथे पाहू शकतो की नागरिक पावसाचा आनंद घेण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी समुद्र किनाऱ्यांवरती येऊन दाखल झालेले आहेत. जरी वारंवार सांगितलं जात आहे की कोणीही घराबाहेर पडू नका, भरतीची वेळ आहे, की समुद्र किनाऱ्यापासून लांब राहा, तरी देखील नागरिक इथे येऊन पोलीस प्रशासनाचं म्हणणं झुगारून खरं तर इथे सेल्फी आणि फोटोच्या नादामध्ये बाहेर पडले आहेत आणि किनारपट्टीवरती येऊन थांबलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
असाच जर पाऊस सुरू राहिला आणि भरतीची वेळ असली तर मात्र मुंबईमध्ये सर्वत्र पाणी भरण्यास पुन्हा एकदा सुरुवात होईल आणि जनजीवन विस्कळीत होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
अ, शाळांना जिथे सुट्टी दिलेली आहे तिथे ऑफिसेसना जर तुम्हाला वर्क फ्रॉम होम करणं, अ, शक्य असेल तर तुम्ही वर्क फ्रॉम होम करा, अन्यथा ऑफिसला येऊ नका अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत.
हम्म. नक्कीच मॅम. नक्कीच मुंबईकरांनी आता खरोखरच प्रशासनाच्या आवाहनाकडे लक्ष देण्याची गरज आहे.
हेमाली.
गरज असेल तरच घराबाहेर पडा, कारण कधी मुसळधार पाऊस कोसळू शकतो. सध्या जरी पावसानं उसंत घेतलेली असली तरी भरतीच्या वेळेत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे संकट येऊ ओढवू शकतं. त्यामुळे मुंबईकरांनी घराबाहेर पडू नये यातच शहाणपणा आहे. धन्यवाद जुई, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.